आणि मस्त टाकणार आहेत मग त्याच्यात. आणि लसूण मीठ मिरच्यामध्ये तीनच पदार्थात फार सोपी भाजी, खाण्यासाठी पण फार पौष्टिक आहार आहे. मस्त कुळू कुळू फवारा बिवारा मारेला असतो शेतकऱ्यांनी, म्हणून देऊन घ्यायचीच. मस्त तळावून गेला मिरचा आता. तर शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तर चांगले असतील. तर मित्रांनो बऱ्याच दिवसाचा ब्लॉग बनवला नाही, तर मित्रांनो आज आमची स्पेशल हरभऱ्याच्या भाजीचा ब्लॉग बनणार बनणार आहे. तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. तर ती बघ, ती तिकडे बघून घ्या, संगीता भाजी तोडत आहे. तर कशी भाजी तोडते ते तू धावतो तुम्हाला. बघा असं हरभरे आहेत आणि या हरभऱ्याचे वरचे वरचेच फांदीचे शेंडे शेंडे तोडावं लागतात, नाही तर पूर्ण तोडून घ्यायचा. तिकडे तोडू राहिली ती हरभरे बिरभरे मस्त कोळपान बिळपान गेले. मेंढर पण इकडे चरतायत आमची. आता मस्तपैकी हरबीर पांगावून जातील आमची मेंढरां. आणि भाजी बिजी खावा आम्ही वाड्यावर. तर बघा अशी तोडते शेंडे शेंडे. तर चला कशी भाजी बनते आमची. मेंढर पण इकडे येत आहेत. चला मित्रांनो आपली मेंढर निघली तो रस्त्यावर. आता आम्हाला रस्ते रस्त्याने जायचं आहे. बरीच पुढं अडचण आहे, पपया आणि त्या मिरच्या आणि त्या तिथनं काढायच्या आहेत. तर हा रस्ता आहे गाड रस्ता, तिथून तंगाडात न्यायचे आहेत मेंढरा. आता वाड्याकडं वाडा पण तिकडं पुढे ती झाडं दिसत असतील तिकडं. आता येत आहेत मेंढरं. आम्ही आता तिथं बुडू तुमच्या कपाशीत. तर अशा पपाया आहेत, या पपायांच्या दोन्ही पपायांच्या बीचोबीचमधून सांभाळून काढायच्या आहेत. तर मस्त पपाया बिपाया लागल्या आहेत, अजून कच्च्याच आहेत. अहो पंधरा वीस दिवसात त्या पिकतील. वाडावरच आलेले आहेत. मागं मेंढरं येत आहेत. अशी गुड्डी तिची मम्मी मागे, मी पुढं हा बोलवतोय. निघली आपली मेंढरा अडचणीतून बाहेर. आजूबाजूला गहू पण होते. तर आता इथं आमचा वाडा आहे. उपडायचं चालू आहे कपाशीचं शेत. पाणी बिणी पित आहेत मेंढरं. सकाळमध्ये तर फार थंड असतं. दाजीचं खांडीतच होतं. तर इतकी भाजी तोडून आणली मित्रांनो भोगणं भर. तर आता मस्तपैकी तिला धुवून बिवून करणार आहे ती. तर यात करते का बघून यात जी विजून गेली ती तिकडे मेंढरं काढायला आलती म्हणून. आता चूल बिल चुलीला जाळ बिळ लावून मग बनणार आहे.
तर मित्रांनो, पहिला लसूण बिसून तळून घेतला होता. आता हे जाड तिखट आहे, जाड तिखटमध्ये भारी लागते जाडा मिरच्यामध्ये, बारीक मिरच्यात नाही स्वाद देत. तर आता तिला मस्त देऊन बिऊन घेत आहेत आणि मस्त टाकणार आहेत मी त्याच्यात. आणि लसूण मीठ मिरच्यामध्ये तीनच पदार्थात फार सोपी भाजी, खाण्यासाठी पण फार पौष्टिक आहार आहे. मस्त पिळू पिळू फवारा बिवारा मारेला असतो शेतकऱ्यांनी, म्हणून देऊन घ्यायचीच. मस्त तळावून गेला मिरचा. आता आली भाजी.
काय?
तर खाली मिरचा लागायला लागला होता म्हणून तोपर्यंत वर खाली करून घेत आहेत, मिरचा जळायला नको म्हणून. तर ती शिजून वाय थोडीशी होऊन जाईल, अशी फार दिसते. तर पूर्ण अशी पाण्याने मस्त निपळून टाकायची, पाणी जायला नको जास्ती.
कमेंट मध्ये सांगा म्हणा, भाजी दुसरी का नाही आहे.
माझी बायको म्हणते भाजी धुते तर का नाही, धुवावंच लागते ना, फवाऱ्या बिवाऱ्याची असते. ते म्हणते धुवायची नसते, धुवून तिचा खारापणा निघून जातो म्हणे, पण धुवावंच लागते, फवारा बिवारा मारेला असतो म्हणून. तर पूर्ण फुल बोगणं होऊन गेलंय. तो मिरचाय लागतो का नाही त्याला तर मला वाटतं लागन का नाही. हां, तर बरोबर लागन म्हणते. तर चला बघू पुढं.
मिरच्या नाही लागत वरून तर कसं.
आता पूर्ण मिक्सिंग करावं लागेल तिला मिरच्यामध्ये.
माझं
तर मित्रांनो, प्रत्येक भाजी ह्या प्रत्येक सीझनमध्ये सापडतात, पण हरभऱ्याची भाजी ही ह्या सीझनमध्ये सापडते. दिवाळीलाच थंडीच्या महिन्यात थंडीच्या सीझनमध्ये सापडते ही भाजी. म्हणून तुम्ही पण नक्की खात जावा थंडीमध्ये हरभऱ्याची भाजी. आम्हाला तर जिथं सापडली तिथं तोडून खातोच, फार मस्त लागते खाण्यासाठी बाजरीची भाकर आणि हरभऱ्याची भाजी. तर आता ती शिजेल तेव्हा कमी होईल ती. अशी तर फुलून गेलं आहे बुगलं, पूर्ण फुलून आली ती बघून यामध्ये. हलवता पण जमाना, इतकी सावटी होऊन गेली, जाळ पण लागूनही राहिला. तर चला शिजून कितली होती बघू. लागलाय आता नाहीपेक्षा मस्त जाळ, आत्ता जाईल ती जिरून. आता मेंढरांची पण हरबीर मस्त पांगावून गेली, त्यांची पण नेरी होऊन गेली. तर आता एक दीड तास बसतील ते, तोपर्यंत आमचं एक काम फाट्या बिट्यावर पडायचं होऊन जाईल. मग आज वाडा पण उठतोय, पुढच्या तळाला जाईल. बघा आता कमी होत होत चालली ती, शिजत शिजत जशी जशी शिजेल तशी कमी. बघून घ्या मित्रांनो, इतकुशी भाजी झाली किती दिसायची. तर आता पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजेलच तोपर्यंत ती अशी बघा कशी काय वाटते. तर बघून घ्या मित्रांनो, मस्तपैकी आपली भाजी पूर्ण पाणी आटून रेडी झालेली. थोडं थोडं वाजतंय तरी थोडं बाकी वाटतं, इकडं थोडं बाकी होऊनच गेलेली खाण्यासाठी रेडी. बघा अशी बनली. आता खाऊन घेतो मी.
थोडं काळ झर पाणी नाही त्या पुरीने परत दरवाज काळा.
आता आली आपली भाजी खाण्यासाठी आणि बाजरीची भाकरी. तर आता खाणार आहे मी, तर या खाण्यासाठी.
हालाकलं ना याच.
तर मित्रांनो या खाण्यासाठी
एक रोज एक जरा नुसतं मरणात झाला असेल दहा बारा.
मस्त बनली आहे.
केळीवाल्याचं कुठं वावाय
आणि ते किळीवाला त्याचं ना.
तर कसे काय बनली आमची भाजी नक्की कमेंट करा.
थोडे ते समाधान केलेली दूर चारून नेली काल चारून
आता वाडा बिडा उठतो इथून, बिराडा आवरणं पडेल आम्हाला. तर आता पूर्ण भाजी फिनिश करू. दिवसभर मी का जाणं.
सतरा बारी भाजी आहे.